तर पुन्हा एकदा आपल्यापाशी अजून एक बारामतीकर आहेत, त्यांना विचारूया की आज तुम्ही या ठिकाणी जे छायाचित्र प्रदर्शन जे बघून आलेला आहात, कसं वाटलं तुम्हाला? सर नमस्कार, तुमचं नाव?
सुनील दत्तात्रय कोकरे, मुक्काम पोस्ट पंधरे, हनुमानवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
कायच तुम्हाला सांगायचं आहे, आज तुम्हाला वाटतंय का खरंच दादा आपल्यात नाहीये?
म्हणजे विश्वासच बसत नाही. म्हणजे अगदी बाकीचे मीच नव्हे तर अख्खा महाराष्ट्राला विश्वास बसत नाही की का दादा गेलेत म्हणून. कारण त्यांची जी क्लिप आली म्हणजे विमानतळावरती येताना ते अजूनही व्हायरल झालेलं नाही. त्याच्यामुळं सतत असं मला वाटतं की दादा कुठून तरी येतील, इस्रायलवरून येतील, मी शेतीचं तंत्रज्ञान घेऊन आलेलो आहे असं म्हणतील. असं नेहमी वाटतं की दादांनी परत यावं अशी प्रत्येकाचीच त्या ठिकाणी इच्छा आहे. गेली 35 वर्ष मी दादांचा कार्यकर्ता आहे. फक्त दादांच्या नावावरती 55 कॅन्डिडेटमधून माझी शिक्षक म्हणून निवड झाली. मी आता सध्या खंडाळा तालुका पूज्य बापूजी साळुंके विद्यालय आसवली, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा या ठिकाणी गेली 24 वर्ष काम करतो. तर माझ्या 55 कॅन्डिडेट होते आणि 55 कॅन्डिडेटमधून माझीच का निवड केली तर फक्त बारामतीच आहे म्हणून, बाकी काही नाही. आणि तुम्हाला सांगतो, मी आतापर्यंत दादांना बऱ्याच वेळा भेटलो, पण मी कधीही माझं काम दादांकडे घेऊन गेलो नाही. कारण ऑलरेडी त्या माणसाच्या मध्ये इतकी दैवी शक्ती होती की जबरदस्त दैवी शक्ती. आज आपण बघतो की दिवसभर काम केलं तर माणूस कंटाळतो, दुपारचा झोपतो. दादा पहाटे सकाळी 6ला उठतात आणि रात्री 11 साडे 11ला झोपतात, म्हणजे 4 ते 5 तास झोप घेतात. तर मी असंच आमच्या इथं आल्यानंतर दादांना म्हटलं की दादा तुमच्याकडे एवढी ऊर्जा कशी काय म्हणजे येते कुठून, म्हणजे एवढा हे असून अगदी मोठमोठे पैलवान हे सुद्धा थकून जातात, तुमच्याकडे ऊर्जा येते कशी काय? दादांनी त्यावर एकच वाक्य सांगितलं की तुम्ही लोकांसाठी झटत राहा, लोकांचं प्रेम तुम्हाला मिळालं की एकही जांभळी तुम्हाला येणार नाही. हे दादांचं वाक्य. आणि तुम्ही फोटो पाहू शकताय, हा 35 वर्षापूर्वीचा फोटो आहे दादांचा, की ज्यावेळेस दादा पहिल्यांदा त्या ठिकाणी विधानसभा निवडणूक लढले. आणि आज म्हणजे इतकं वाईट वाटतं, मी तर इतका रडलो त्या दिवशी. आणि मी इकडे यायला निघालो, माझ्या मित्राचा फोन आला, अरे येऊन पण काय उपयोग होणार नाही दादांचा चेहरा. म्हणजे दादांचा चेहरा दिसो नाही तर नाही दिसो, माझ्या इथं हृदयात त्यांचा चेहरा आहे. आणि तुम्हाला ह्याच्यावर एकच वाक्य सांगतो, थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान होऊ, हाच सापडे बोध खरा बोध खरा. म्हणजे समाजासाठी. आणि दादांनी कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही. अगदी राज ठाकरेंनी सुद्धा सांगितलं की मला एकच नेता चांगला वाटतो की त्यांनी कधीही जातीपातीचं राजकारण केलं नाही. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, मराठा असो, साळी, माळी, कोष्टी, चांभार, कुंभार सगळे आपल्या बरोबर घेऊन गेले आणि प्रत्येक समाजाला सर संधी दिली. म्हणजे सर साक्षीला आहेत, हे पण माझे गुरु आहेत, लक्षात घ्या. म्हणजे माझी जी सासरवाडी ती सरांची सासरवाडी आहे. तावरे सर आज प्राचार्य आहेत ते, छत्रपती शाहूला आणि मी तिकडं आहे. म्हणजे आता हे प्रदर्शन बघितल्यानंतर अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येतं, तुम्हाला खरं सांगतो. आणि इतकी वैशिष्ट्य दादांची की जो परमेश्वर म्हणतो ना की जसं शिवाजी महाराजांना एक दैवी शक्ती होती, आपण म्हणतो वयाच्या 53व्या वर्षी त्यांचा हे झाला, तशी दैवी शक्ती दादांकडे होती. आणि आपण म्हणतो जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला. म्हणजे अशी माणसं, म्हणजे अगदी पूर्व परंपरापासून जर आपण इतिहास पाहिला, अशी माणसं जास्त काळ जगलेली नाहीत.
म्हणजे बारामतीकरांचा देव चोरला म्हणायचं.
देव चोरला, देव चोरला.
है ना?
खरोखर खरोखर देव चोरलेला आहे.
देवाने बारामतीकरांचा देव चोरला.
चोरला, देव चोरला, परमेश्वरानं घेऊन गेले. आणि म्हणजे हे रियालिटी आहे, this is the reality. आणि आता हे कलियुग आहे आणि कलियुग असल्यामुळं कलियुगामध्ये अशी जी चांगली माणसं आहेत त्यांच्यामुळं हा सगळा समाज टिकून आहे, अन्यथा पृथ्वीचा विनाश अटळ आहे. एवढं ते दादांचं व्यक्तिमत्व म्हणजे विचारच, म्हणजे त्या विचाराच्या पलीकडे निशब्द, एवढंच मी सांगू शकतो.
अजूनही बारामतीकरांचं म्हणणं आहे, दादा तुम्ही परत या.
हो हो, अगदी अगदी अगदी. बघा दादा, तुम्हाला सांगतो, मी आत्ता सांगतो, म्हणजे खात्रीने सांगतो, दादा जरी देवाघरी गेले असले ते तर निश्चित आहेच, पण त्याच्या कट पण मला त्याच्या पाठीमागं वाटतं. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, त्यांना जी खंबीरपणे जवळजवळ 40 वर्ष जे सुनेत्राताईंनी साथ दिले, त्यामुळे त्यांना सगळे बारकावे माहीत आहेत. सुनेत्राताईंच्या रूपानं, जयदादा आणि पार्थच्या रूपानं त्यांच्यामध्ये ती शक्ती येणार आणि परमेश्वर त्यांच्यामध्ये शक्ती घालणार. आणि हे जे आता तुम्ही म्हणताय ना अस्वच्छता, हे काही राहणार नाही. हे कार्य असंच पुढं चांगलं राहणार आणि फक्त देशाच्या नकाशावर नव्हे तर जगाच्या इतिहासावर नाव हे बारामतीचं कोरलं जाणार.
नक्कीच.
म्हणून आम्ही नेहमी म्हणतो MH 42 brand Baramati असं आम्ही म्हणतो.